नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चला तर आज जाणून घेऊया दत्त जयंती कधी आहे, दत्त जयंतीच्या निमित्ताने कशी करावी स्वामी सेवा. स्वामी सेवा केल्याने निश्चित मिळेल फळ. स्वामी आणि दत्तगुरु दोघांची मिळेल अपार कृपा. चला तर जाणून घेऊया दत्त जयंती कधी आहे. दत्त जयंती पुढच्या महिन्यात म्हणजे डिसेंबरमध्ये 4 डिसेंबर 2025 वार गुरुवार रोजी येत आहे. या दत्त जयंती निमित्ताने गुरुचरित्र पारायण किंवा अनेक ग्रंथाचे व मंत्राचे पठण करा. त्याचप्रमाणे स्वामी समर्थ महाराजांची सेवा दत्त जयंतीच्या निमित्ताने करावी. जर तुम्ही स्वामी समर्थची सेवा कराल तर त्याचे पूर्ण फळ भक्तांना मिळेल. त्यामुळे पाहूयात दत्त जयंतीच्या निमित्ताने स्वामीची सेवा कशी करावी. स्वामी समर्थ महाराज हे दत्तगुरूचे रूप आहेत, त्यामुळे स्वामींना देखील गुरुवार समर्पित आहे. आणि यावर्षी योगानुयोगाने गुरुवारी दत्त जयंती येत आहे, तर त्यानिमित्ताने स्वामी समर्थ महाराजांची सेवा करण्याची प्रथा आहे. स्वामी भक्त या काळात विविध प्रकारची स्वामी सेवा करून मनोभावे फळ प्राप्त करतात. या सेवेचे शुभ फळ निश्चित मिळते. इच्छापूर्तीसाठी तुम्ही दत्त जयंतीच्या निमित्ताने स्वामीची सेवा अवश्य करावी. ही सेवा करताना काही नियमाचे पालन नक्की करा. शास्त्रोक्त पद्धतीने विधिवत स्वामी सेवा केल्यास स्वामी प्रसन्न होतात. तुमची निर्मळ भक्ती आणि मनातील भाव इतकेच स्वामींना हवे असते. त्यामुळे पूर्ण समर्पणाने, विश्वासाने व श्रद्धेने भक्तांनी स्वामीची सेवा करावी. चला तर आता पाहूया स्वामी सेवेचे नियम आणि स्वामी सेवा कशी करावी. दत्त जयंतीच्या निमित्ताने स्वामी सेवा अशा प्रकारे करा. अवघ्या काही दिवसातच दत्त जयंती येत आहे, तर या निमित्ताने स्वामीची सेवा विशेष फळ मिळेल. तर स्वामीची विविध सेवा आज आपण पाहूयात. दत्त जयंतीच्या निमित्ताने 11 दिवस आधीपासून किंवा 5 दिवस अगोदरपासून किंवा 7 दिवस अगोदरपासून सेवा करावी. स्वामी सेवा तुम्हाला 11 दिवसाची करायची. यामध्ये तुम्ही 11 दिवसाची 11 माळ स्वामी जप करण्याची सेवा करू शकता. त्यानंतर 11 दिवस नियमित 11 तारक मंत्र म्हणण्याची सेवा करा. सर्वात महत्त्वाची आणि प्रभावी मानली जाणारी सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. दत्त जयंतीच्या या पारायणाचे उद्यापन यावे या अशा प्रकारे तुम्ही स्वामी चरित्र सारामृत हे दररोज वाचू शकता. दररोजचे अध्याय कंप्लीट पूर्ण करू शकता. नियोजन करून नियमित स्वामी चरित्र सारामृत 21 अध्यायाचे पारायण एका बैठकीत करावे. हे पारायण रोज 11 दिवस करावे, न झाल्यास 7 दिवस किंवा 5 दिवसही करावे. स्वामी सेवा करण्याचे नियम. दत्त जयंतीच्या औचित्यावर जर तुम्हाला स्वामी सेवा करायची असेल तर त्यासाठी कोणते नियम पाळावेत, चला तर ते पाहूयात. कोणत्याही प्रकारची सेवा जर तुम्ही संकल्प घेऊन करत असाल किंवा कोणत्याही ग्रंथाचे पारायण करायचे असेल तर नियम हे पाळावेच लागतील. नियमाचे पालन करून केलेली सेवा ही संपूर्ण मानली जाते आणि त्याचे फळही कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्याला मिळते. जर तुम्ही स्वामी सेवा 11 दिवसाची करत असाल, 5 दिवसाची, 7 दिवसाची करत असाल तर आपल्याला सकाळी लवकर उठावे लागेल. आंघोळ झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून सेवेला बसावे. जेथे आपण पूजा करणार ती जागा स्वच्छ असावी. त्यानंतर प्रथम पहिल्या दिवशी संकल्प घेऊन मगच सेवा सुरू करावी. प्रथम दिवशी तुम्ही ज्यावेळी सेवेला सुरुवात केली त्यानंतर पूर्ण दिवस त्याच वेळी सेवा करावी आणि या पूर्ण दररोज जेवढे दिवस तुम्ही संकल्प करणार आहात त्या दिवशी त्या दिवसापासून दत्त जयंतीपर्यंत सात्विक भोजन करायला हवे. सेवा करताना कायम आसनावर बसावे. या काळात मुखातून चांगले शब्द काढावेत. कर्म आणि आचरण चांगले ठेवावे. संध्याकाळी सेवा करणार असाल तर ती देखील सायंकाळी पुन्हा स्नान करूनच सेवेला बसावे. अशा प्रकारे 11, 7, 5 या दिवसाचे हे नियम नियमित पाळावे व शेवटच्या म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी स्वामी मठात किंवा दत्त मंदिरात जाऊन आपल्या क्षमतेनुसार अन्नदान करावे. स्वामीचे आशीर्वाद घ्यावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशा प्रकारे आताच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतले की स्वामी सेवा कशी करावी. या दत्त जयंतीच्या निमित्ताने दत्तगुरूची व स्वामीची सेवा आणि नियम हे सर्व काही या व्हिडिओमध्ये जाणून घेतले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.